नमस्कार मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणीला वडील नाहीत, पती नाहीत, अशा लाडक्या बहिणींनी eKYC कशी करायची, त्याच्यामध्ये हाफ eKYC करून डॉक्युमेंट्स कोणाकडे द्यायचे, हे सगळं काही आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओला पूर्ण बघायचे आहे. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. ज्या लाडक्या बहिणीला वडील नाही, पती नाही, अशा महिलासाठी सरकारने निर्णय घेऊन एक GR काढला होता. त्या GRमध्ये eKYC करण्यासंदर्भात पूर्ण माहिती दिलेली होती. तर मी ते व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे हाफ eKYC कशी करायची.
सगळ्यात अगोदर आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती जायचं आहे. तिथं गेल्यानंतर असा इंटरफेस दिसतो. मग येथे क्लिक करा असा तुम्हाला तिथं मॅसेज दिसतो. त्या ठिकाणी त्या बॅनरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला तुमची हाफ eKYC करायची आहे. तर इथं तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि इथं कॅपचा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मी सहमत आहे याच्यावरती क्लिक करून OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. OTP पाठवा याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या जो आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक OTP जातो. तो OTP इथं टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून सबमिट करायचा आहे. OTP टाकून सबमिट केल्यानंतर तुमची अर्धी eKYC म्हणजे हाफ eKYC पूर्ण होणार आहे. OTP टाकून सबमिट केल्यानंतर तुमचं काम इथं संपणार आहे. त्या
हाफ eKYC पूर्ण झाल्यानंतर तुमच्या जे गावातील अंगणवाडी आहे तिथं जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट जमा करायचे आहेत. तुमच्या वडिलाचं मृत्यू प्रमाणपत्र किंवा तुमचा डिवोर्सचं प्रमाणपत्र किंवा तुमचे पती वारले असतील पतीच्या मृत्यूचे प्रमाणपत्र, हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथं अंगणवाडी ताईकडे द्यायचे आहेत. ते दिल्यानंतर अंगणवाडी ताई पडताळणी करून ते डॉक्युमेंट्स CDPOला पाठवणार आहेत. मग तुमची KYC पूर्ण केली जाणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला eKYC पूर्ण करायची आहे लाडक्या बहिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.